शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> गन्ना मास्टरच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपण हा व्हिडिओ जर आपल्या पेजवर पाहत असाल तर तिथं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. आज आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये उभा राहिलो आहे तो श्री जोगळेकर आष्ट्यातले शेतकरी आहेत, त्यांचा प्लॉट आहे. मार्गदर्शन सगळं आपलं ह्या प्लॉटला गन्ना मास्टरचं असतं. <clears throat> ह्या प्लॉटमध्ये आपण आता हिरवळीचं खत म्हणून धेंच्याची लागवड केल्या. एक जवळपास 12-15 दिवसाचं पीक आता धेंच्याचं झालंय. बरेच शेतकरी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये देखील हरभऱ्याचं पीक बेवड बदल किंवा जमिनीत गाडण्यासाठी म्हणून करतात. तर एक गोष्ट लक्षात घ्या, हिरवळीच्या खताचा रोल जो आहे तो हरभऱ्यामध्ये पूर्ण होत नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या, हरभऱ्याचं काम वेगळं आहे, हिरवळीच्या खतांचं काम वेगळं आहे, दोन्हींचं काम वेगवेगळं आहे. हरभऱ्याचा हंगाम आपण लक्षात घेतला पाहिजे. 15 डिसेंबर पर्यंतच हरभऱ्याची लागवड जास्तीत जास्त केली पाहिजे. त्याच्यापेक्षा जर पुढं तुम्ही लागवड करायला गेला तर तिथनं पुढं उत्पादन येत नाही. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा जमीन आपण एखाद्या पिकाखाली घालतो, समजा हरभऱ्याखाली आपण जमीन घालवली तर त्याच्यातनं उत्पादन निघणं खूप गरजेचं आहे. नाहीतर नुसतं पीक घ्यायचं आणि ते गाडायचं, ह्याच्यातनं शेतीला फायदा होणार आहे तो कमी प्रमाणातच होणार आहे. पहिली गोष्ट, पीक घाट्यावर आल्यावर गाडायचं म्हणून सांगितलं जातं, त्यावेळेला जमिनीलाही भेगा पडत नाहीत आणि आपला जो उद्देश आहे तो काही त्याच्यामधनं साध्य होत नाही. हरभऱ्याचं उत्पादन एकरी एक 8-10 क्विंटल जरी आपल्याला मिळालं आणि हे उत्पादन पुढच्या पिकाचा तुमचा खर्च काढून द्यायला मदत करते. आणि हरभरा जोपर्यंत शेतामध्ये गाडला जात नाही, म्हणजे हार्वेस्टिंग होत नाही, त्या हार्वेस्टिंगपर्यंत जमिनीला ज्या भेगा पडतात त्याच्यातनं नैसर्गिकरित्या सबसॉइलिंगचं काम केलं जातं. जमिनीमध्ये एरिएशन चांगल्या पद्धतीचं होतं, खालचा हार्ड पॅन पूर्ण ब्रेक केला जातो, नत्राचं स्थिरीकरण चांगल्या पद्धतीने होतं. म्हणून हरभऱ्याचं पीक आपण 15 डिसेंबरपर्यंतच त्याची लागवड केली पाहिजे, तर त्याला तुम्हाला पीक चांगलं मिळेल. बरेच शेतकरी काय करतात, जानेवारी फेब्रुवारीमध्ये राहू दे, नाही उत्पादन मिळालं तर चालतंय आम्हाला, पण बेवड बदल, ह्यानं काय जमिनीला फायदा तुमच्या होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी हिरवळीचं खत बेस्ट. ह्या काळामध्ये जानेवारी फेब्रुवारी मार्च ह्या महिन्यामध्ये तुम्ही हिरवळीचं खत केलं पाहिजे. काळी खोल जमीन असेल अशा जमिनीमध्ये धेंच्याचं पीक चांगल्या पद्धतीने येतं. हलकी जमीन असेल तिथं तागाचं पीक चांगल्या पद्धतीने येतं. काळ्या जमिनीत देखील तागाचं पीक चांगल्या पद्धतीत येतं, असं काही फरक पडत नाही. दोन्ही पिकाला जर जास्त ऊन झालं तर ह्याची वाढ मात्र थांबते. हा मागच्या वर्षीचा आपला अनुभव आहे. आता आपण या शेतामध्ये उभा आहे, इथं काय केलंय, खोडवं जिथं होतं तिथं पॉवर टिलर घालून घेतलाय, मध्ये भोंडा तयार केलाय आणि मध्ये <clears throat> जिथं खोडवं होतं, आता इथं खोडवं तुम्हाला अजून दिसतंय पण बघा, हो इथं खोडवा आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण धेंच्या विस्कटून ह्याच्यामध्ये टाकलाय आणि पाणी द्यायला पण योग्य पद्धतीने येते. आता थोडं तणकाट ह्याच्यामध्ये जास्त उठले, तण जास्त उठले तर त्याचा बंदोबस्त आता करणं अवघडच आहे तसं समजा, होईल तसं होईल, हे ढेंच्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला येईल. आता ह्याच्यामध्ये दुसरी अजून एक गोष्ट काय केल्या, पाला जे आहे त्या पाल्याची कुट्टी करून घेतली आहे. तर तुम्हाला दिसत असेल बघा, हा पाला कुट्टी करून ह्या सगळ्या ह्या भोंड्यामध्ये पाला आहे. आता हा पाला देखील पूर्णपणे कुजून जाईल, कारण सारखं पाणी त्याला उपलब्ध आहे. मातीच्या आड पाला झालाय, पाला पण कुजून जाईल. दोन्ही उद्देश ह्याच्यामध्ये साध्य होतात. तिसरी गोष्ट, एकऱ्याकाठी जवळपास 10-12 मेट्रिक टन बायोमास मातीमध्ये ॲड केला जातो. हिरवळीचे खतं जर मातीमध्ये आपण गाडले, आता हे जर एखादं त्यांच्याचं हे उपटून बघितलं तर ह्याला अजून गाठी समजा तयार झाले नसतील, अजून एक 15 दिवसाचंच क्रॉप आहे झाल्यात तरी पण हो. हे दिसते तुम्हाला ह्याच्यामध्ये गाठी तयार झालेल्या हो या, हो ह्या गाठी तयार झाल्यात, ह्या रायझोबियमच्या गाठी. हे नत्राचं स्थिरीकरण तुम्हाला मातीमध्ये चांगल्या पद्धतीने करायला मदत करणार आहे. त्यासोबत ह्याच्यामध्ये काय होते, जमिनीचे भौतिक रासायनिक गुणधर्म सुधारायला मदत होते ह्या पिकांच्या ह्याच्यामुळं, ताग किंवा ढेंच्यामुळं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा हे केला pH बऱ्यापैकी जमिनीचा मेंटेन राहायला मदत होते. बरीच ऑर्गॅनिक ॲसिड हे कुजताना मातीमध्ये सिक्रेट केली जातात. त्या ऑर्गॅनिक ॲसिड्समुळं पिकांच्या पुढच्या मुळांच्या वाढीसाठी त्याच्यामध्ये फायदा होतो. आता अमिनो ॲसिड, फुल्विक ॲसिड आपण विकत घेऊन शेतामध्ये घालतो, तर हे मातीमध्ये जाण्यासाठी मदत होते. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये हरभरा म्हणून बेवडाचं पीक करू नका. त्यासाठी त्या जागी ताग धेंच्या हिरवळीचं खतात पीक करा. ज्या शेतकरी मित्रांना शेणखत घालणं शक्य नाही अशा तरी शेतकरी मित्रांनी कंपल्सरी या पिकाची लागवड शेतामध्ये करणं गरजेचं आहे. एक वर्ष तुम्ही करून बघा, त्या वर्षी तुम्हाला जाणवेल की जमिनीचं फूल कशा पद्धतीनं जमिनीला आलंय आणि जमीन कशा पद्धतीनं तयार होत्या. लागण खोडवा गेल्यानंतर ऊसाच्या शेतामध्ये पीक फेरपालट सुद्धा ह्या पिकामुळे होऊ शकते. म्हणजे बघा 50-60 दिवसामध्ये तुमचं हार्वेस्टिंग होते, ह्याचे गाडायला येते, फुलोऱ्यावर येते 50-60 दिवसात. तेवढ्या काळात एक दुसरं पीक घेतल्यासारखं पण होते, नत्राचं स्थिरीकरण पण चांगल्या पद्धतीने होते आणि जमिनीला पण एक बदल मिळतोय आणि आपला उद्देश देखील साध्य होतोय. म्हणून गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, आत्ता योग्य वेळ आहे. ताग ढेंच्या या दोन्ही पिकांची तुम्ही शेतामध्ये हिरवळीचं खत म्हणून लागवड करा. हरभऱ्याची लागवड 15 डिसेंबरपर्यंत शेवट आपण करणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी आपलं गन्ना मास्टरचं हे यूट्यूब चॅनल आहे, ते सबस्क्राईब करा. ऊस शेतीच्या बाबतीत असेल किंवा इतर पिकांच्या बाबतीतली माहिती आपण चांगल्या पद्धतीने ह्या पेजवर शेतकरी मित्रांना उपलब्ध करून देतो. सगळ्या अनुभवातली माहिती असते की कशा पद्धतीने केलं तर काय शेतकऱ्याला फायदा होईल ह्याच्यावर आम्ही जास्त फोकस देतो. गन्ना मास्टर टीम त्याच्यावर सुरुवातीपासून काम करते. नक्कीच हा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन माहिती आपल्या मोबाईलवर मिळवत राहा. धन्यवाद.